श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की पितृपक्ष सुरुवात झालेली आहे. आता मी एक व्हिडिओ टाकलेला सुद्धा आहे, पण हा व्हिडिओ मी आधी टाकायला पाहिजे होता, पण आता मला थोडा उशीर झाल्यामुळे हा व्हिडिओ मी नंतर टाकते आहे. तर पितृपक्षात म्हणजे आता पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत 15 दिवस, पंधरवाडा आपण म्हणतो, तो पितृपक्ष 15 दिवसाचा असतो. तर आपण त्याच्यामध्ये आपल्या पितरांची सेवाही करत असतो. तर आपला म्हणजे खूप काही अडचणी येतात, खूप काही त्रास होतो. पितृदोष काय असतो, पितृदोषाची लक्षणे काय असतात, पितृदोष आहे कसं ओळखायचं, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळेच जण म्हणजे ज्यांचे सासू सासरे किंवा त्यांचे आईवडील, सासू सासऱ्यांचे आईवडील किंवा त्यांचे आईवडील असे जर कोणी वारलेले असतील तर आपण त्यांचं श्राद्ध हे करत असतो. तिथीप्रमाणे, ज्याची जशी तिथी त्याप्रमाणे आपण श्राद्ध करत असतो आणि पितरांची सेवा ही केलीच पाहिजे. कारण जेव्हा ते जिवंत असतात तेव्हा आपल्याकडून त्यांच्याकडून एवढी सेवा आपण एखाद्या वेळेस करतो सुद्धा, पण ते मृत पावल्यावर सुद्धा त्यांची सेवा झाली पाहिजे, नाहीतर आपल्याला दोष लागत असतात. आणि त्याच्यामुळेच आपल्या आयुष्यात म्हणा किंवा आपल्या घरामध्ये म्हणा अडचणी या येत असतात. म्हणून नेहमी आपण आपल्या पितृपक्षामध्ये जो पंधरवाडा असतो त्याच्यामध्ये आपली जे पितृ असतात त्यांचे आपण जेवण घालायला पाहिजे, म्हणजे ते पितृजीव घालायला पाहिजे, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्या डोक्यावर राहील आणि तुमच्या घरात ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या तुमच्या घरात येणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यात सगळं सगळं सुरळीत चालेल. तर याच्यामुळे तुम्हाला तुमचे पितृ हे प्रत्येक पितृपक्षात जेव घालायचे आहेत. त्याच्यानंतर पितृदोष का लागतो की आपण जे आपले पितृ असतात आपण त्यांची समजा ते जर मृत पावलेले असेल तर आपल्याला त्यांना जीव घालायला पाहिजे, कारण या पंधरवाड्यात जे पितृ असतात ते पृथ्वी तलावावर आलेले असतात आपल्याला आशीर्वाद द्यायला, म्हणून तुम्हाला त्यांना जीव घालायचं आहे. तर यामुळे काय होईल की तुमच्याकडून एक त्यांची सेवा होईल आणि तुम्हाला पितृदोष लागणार नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की काय काय करायचं म्हणून, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून हे सांगणार आहे की पितृदोष म्हणजे कसं ओळखायचं, कारण अजून खूप जणांना माहिती नाही आहे की पितृदोष म्हणजे काय असतं किंवा पितृदोष कसं ओळखायचं, त्याची लक्षणे काय असतात. तर सगळ्यात म्हणजे मी सांगायला सुरुवात करेन की लग्न न जमणे म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, मुलाचं मुलीचं शिक्षण व्यवस्थित झालं आहे, नोकरी व्यवस्थित चालू आहे, सगळं अक्षरशः काहीच अडचण नाही आहे, फक्त लग्न जमत नाही आहे. तर हा प्रॉब्लेम म्हणजे पितृदोष, प्रखर पितृदोष आहे म्हणूनच लग्न जमत नाही आहे. तर तुम्ही काय करा, अशा वेळेस सगळं व्यवस्थित आहे, काहीच अडचण नसताना तुम्ही तुमची पत्रिका जी आहे ती तुम्ही चांगल्या ब्राह्मणांना दाखवा. जी जन्मकुंडली आहे ती तुम्ही तुमच्या ब्राह्मणांना दाखवा आणि त्यांना विचारा की तुम्हाला पितृदोष आहे का, आणि जर तुम्हाला पितृदोष असेल तर त्यावरती तुम्हाला सांगतीलच की काय करायचं म्हणून. त्याच्यानंतर पुढचं आहे की लग्न होतंय पण दिवस राहत नाही आहे, म्हणजे गर्भधारणा होत नाही आहे, तर हा सुद्धा एक पितृदोषाचंच कारण आहे. कारण तुमच्याकडून तुमच्या पितरांची सेवा होत नाही आहे म्हणून ते तुमचा जो पुढे वाढणारी जी पिढी आहे ती त्यांनी थांबवून ठेवलेली आहे. तर त्याच्यामुळे गर्भधारणा न होणे ही सुद्धा एक पितृदोषाचं कारण आहे. गर्भधारणा राहिली पण 7-8व्या महिन्यातच एखाद्या वेळेस बाळ होते आणि ते 2-3 दिवस राहून मृत पावते, हे सुद्धा पितृदोषाचंच कारण आहे. त्याच्यानंतर जे आपण म्हणतो की वारंवार गर्भपात होणे हे सुद्धा पितृदोषाचंच एक कारण आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करा. त्याच्यानंतर पितृदोषा सॉरी जे आता जे 15 दिवसाचा पंधरवाडा असतो पितृपक्षाचा, त्यामध्ये तुम्ही दानधर्म करा, त्यांची सेवा करा. सेवा म्हणजे त्यांना जेवू घाला. तर अशा प्रकारे तुम्ही जर काय केलं ना तर तुम्हाला पितृदोष हा लागणार नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमचा नवरा, तुमचा मुलगा हा खूप व्यसनी झालेला आहे, दिवस रात्र फक्त आणि फक्त व्यसनच करतोय, त्याला दुसरं काही सुचतच नाही आहे. तर याचं कारणसुद्धा एक पितृदोष आहे की काहीतरी पितृ तुमच्याकडून काहीतरी चुका झालेल्या आहेत, काहीतरी सेवा झाली नाही आहे म्हणून हे दोष तुम्हाला लागलेले आहेत आणि त्या स्वरूपात ते तुम्हाला त्रास देत आहेत. म्हणजे तुमचा मुलगा किंवा तुमचा नवरा व्यसनी असणं. त्याच्यानंतर घरात नेहमी म्हणजे घरात मुलाचं, वडिलाचं किंवा आईचं, मुलाचं पटत नाही आहे, नेहमीच भांडणं होत आहेत, तर हे सुद्धा एक पितृदोषाचंच कारण आहे. एखाद्या वेळेस नाही, एकच गोष्ट वारंवार होणे याचा अर्थ पितृदोष आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की अमावस्या किंवा पौर्णिमेला भांडणच होत आहेत प्रत्येक वेळेस तसं, एखाद्या वेळेस झालं तर ठीक आहे, पण प्रत्येक वेळेसच तसं होते, तर हे सुद्धा एक पितृदोषाचं कारण आहे. तर अशीही काही लक्षणं आहेत किंवा कारणे आहेत की तुमच्याकडून तुमच्या पितरांच्या सेवा होत नाही आहे, म्हणून हे जे काही दोष आहेत ते तुमच्या घराला लागतात. तर याच्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये काही उपाय किंवा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही या पितृपक्षात नक्की करा, जेणेकरून तुमच्या पितरांचा तुमच्यावर नेहमी आशीर्वाद राहील. तुमचे सासू सासरे जरी जिवंत असतील पण त्यांचे आईवडील जर मृत पावलेले असेल तर त्यांना जीव घाला, पण त्यांची सेवा करायला विसरू नका. कारण हेच 15 दिवस असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची म्हणजे तुमचं जे प्रेम आहे किंवा ते नसताना तुम्ही त्यांची किती सेवा करतात हे दाखवण्याची ही वेळ असते. म्हणून या 15 दिवसामध्ये सेवा करा, त्यांची सेवा करून दानधर्म करा, जे करता येईल ते करा, पण पितृपक्षात असं जाऊ देऊ नका. नक्की सेवा करा आणि दानधर्मसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.